नमस्कार, मी अश्विनी तडवळकर. बी आर विशेष या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि आज आपल्याकडं जे पाहुणे आले आहेत ते तशा अर्थाने संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला परिचित आहेत. दाते पंचांग. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की मी हे नाव असं का म्हणाले की परिचित असेलच, कारण घराघरामध्ये दाते पंचांग असतंच. त्याशिवाय आपल्या घरातला कोणताही शुभ मुहूर्त किंवा कोणताही कार्यक्रम ठरत नाही, कारण आपण त्याच्यात डोकावल्याशिवाय पुढे जात नाही. आज आपण त्यांच्याशी काही वेगळ्या मुद्द्यांवर गप्पा मारणार आहोत. एकंदरीतच दाते परिवारानं हा जो काही वेगळा वारसा चालवला आहे तो वारसा कसा जपला जातोय, त्याचं संवर्धन कसं होतंय आणि यंदाचं वर्ष कसं आहे. एकोणीसशे एक्केचाळीस साली जसं मंगळाचं वर्ष होतं तसं याही वर्षी ते तसं आलेलं आहे. तर त्या दृष्टीने आपण काही बातचीत त्यांच्याशी करणार आहोत. नमस्कार ओंकारजी, आपलं हार्दिक स्वागत बी आर विशेषमध्ये.
नमस्कार. धन्यवाद.
आत्तापर्यंत तुमच्या भरपूर मुलाखती झाली असतील, पण यंदाचं हे जे वर्ष आहे ते स्पेसिफिक मंगळाचं वर्ष आहे असं बऱ्याच सोशल मीडियामधून म्हटलं जातं आहे. हे सगळं आपण जाणून घेऊया, पण मला सर्वात आधी आपल्या दाते पंचांगाचा हा जो वारसा आहे तो तुम्ही जपताय, ही मला वाटतं चौथी तिसरी पिढी आहे, तर त्या संदर्भात तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा. म्हणजे तुम्ही ते सांगा की तुमची सुरुवात नेमकी कुठून झाली आजोबांपासूनची.
माझी दाते पंचांगातली ही चौथी पिढी आहे.
अच्छा.
माझे पणजोबा म्हणजे लक्ष्मणशास्त्री दाते, त्यांना नाना दाते म्हणून सगळेजण ओळखायचे.
हं.
हे पौरोहित्य करणं हा त्यांचा मुख्य व्यवसाय होता.
हं.
पण एकोणीसशे सहा साली एक लोकमान्य टिळकांनी ज्योतिष संमेलन घेतलं होतं आणि त्या संमेलनात त्यांनी असा विचार मांडला की जर ज्योतिष खगोलशास्त्र हे गणितावर आधारित आहे तर त्यावेळेस जी पंचांग प्रकाशित होत होती त्याच्यामध्ये वेळांमध्ये बराच फरक असायचा.
ओके. हं. हं.
तर असं जर गणितावर आधारित आहे तर असा फरक का? आणि त्यावेळेस त्यांनी एक विचार मांडला की पंचांग हा आकाशाचा आरसा असला पाहिजे.
क्या बात.
आपण जे पंचांगात लिहितो ते आपल्याला आकाशात जसं तसं दिसलं पाहिजे.
बर.
त्या एक उत्सुकतेपोटी माझ्या पणजोबांनी एकोणीसशे सहाच्या त्या पंचांग परिषद ज्योतिष परिषदेतून प्रोत्साहन घेऊन अभ्यासाला सुरुवात केली आणि एकोणीसशे सोळा साली म्हणजे जवळपास दहा वर्षानंतर पहिलं दाते पंचांग त्यांनी प्रकाशित केलं.
हं. अच्छा.
ते प्रकाशित करत असताना अनेक अडचणी नैसर्गिकरित्या येत होत्या, कारण ते शिकत होते, शिकून पुढे जात होते.
हं.
आमच्याकडे काही माझ्या आजी किंवा आधीच्या पिढीतले जे आहेत त्यांच्या सांगण्यातून आमच्यापर्यंत आलेले की कष्ट किती घ्यावे लागत होते.
हं.
तर पौरोहित्य करत असल्यामुळे आर्थिक स्थिती फारशी चांगली नव्हती, त्यामुळे कागद परवडायचे नाहीत.
हं. अरे बापरे!
तर त्यांनी घरामधल्या दोन भिंती त्याच्यासाठी रंगवून घेतल्या होत्या काळ्या रंगाने आणि खडू घेऊन शिडीवर चढून ते भिंतीच्या छतापासून गणिताला सुरुवात करायचे आणि खालपर्यंत आल्यावर खाली जे उत्तर आलं तेवढं उत्तर फक्त कागदावर नोंदवायचे.
बरं.
पुन्हा सगळं पुसून काढायची भिंत, पुन्हा ते उत्तर वर मांडायचं आणि पुन्हा पुढच्या गणिताला सुरुवात करायची. साधारणपणे एक वर्ष.
म्हणजे त्या त्या काळातलं एक संगणकच आपण म्हणूया.
संगणक त्यावेळेस अस्तित्वात नव्हते, उपलब्ध नव्हते, पण त्यांनी त्याची सूत्र केली, त्याची कोष्टकं तयार केली आणि ती करत असताना खूप कष्ट होते.
म्हणजे त्या सगळ्या गोष्टी. हं.
एक पंचांग
नाही, पण ते सगळं साठवणं डोक्यामध्ये आपण जे काही केलं ते आणि ते उतरवणं.
हां, साठवणं उतरवणं याच्यापेक्षा सुद्धा जी आपल्याला म्हणजे माझ्याकडे रिसोर्सेस नाहीत म्हणून ते कधी अडून राहिले नाहीत.
हं.
उपलब्ध जी साधनं होती त्या साधनातून आपल्याला कसं पुढे जाता येईल हे कष्ट खूप होते.
त्याच्यावरती.
आणि साधारण एक वर्षाचं पंचांग तयार करायला वर्ष दीड वर्ष गणित करावं लागायचं आणि मग ते पंचांग तयार व्हायचं.
बापरे!
मग त्यावेळेसची प्रिंटिंगची जी टेक्नॉलॉजी होती त्याच्यात खिळे जुळणी वगैरे प्रकार होते, तर त्या पद्धतीने ते सगळं छापून झाल्यावर त्याचं प्रूफ रिडिंग व्हायचं.
हं.
असा तो सगळा प्रवास सुरू झाला. आणि पुढे माझे आजोबा धुंडीराज शास्त्री दाते हे त्यांना त्या व्यवसायात त्यांच्याबरोबर काम करायला लागले.
हं.
त्यांनी आणखीन त्याच्यामध्ये आधुनिकता आणायला सुरुवात केली.
हं.
पूर्वीच्या काही घटीपळ नावाची एक संकल्पना होती, त्या घटीपळानुसारचे गणितं केली जायची. म्हणजे त्यावेळा घटीपळात असायच्या. दिव दिवस सुरू झाला की तिथून घटी मोजायला सुरुवात करून साठ घटींचा एक दिवस मोजला जायचा आणि त्या वेळा घटीपळात होत्या.
हं. हं, बरं.
पण लोकांच्या वापरात मात्र त्यावेळेपर्यंत घड्याळ आलेलं होतं आणि त्यामुळे घड्याळातल्या वेळेशी ते जुळवून घेणं आवश्यक होतं.
हो.
तो बदल माझ्या आजोबांनी केला, धुंडीराज शास्त्री दातेंनी केला.
बरं.
त्यांचे भाऊ श्रीधर पंत दाते जे होते त्यांनी ज्योतिषांसाठी आणि खगोल अभ्यासकांसाठी वेगवेगळ्या प्रकारची टेबल्स पंचांगात इंट्रोड्यूस केली की आकाश मला प्रत्यक्ष बघायचं तर मला पंचांगावरून कसं पाहता येईल, किंवा जे पंचांग पूर्वी पंचांग हे पंचक्रोशी पुरतं होतं, म्हणजे आपल्या आजूबाजूच्या चार पाच गावातून ते वापरलं जायचं.
हं. हं. अच्छा.
पण जसा त्याचा विस्तार वाढत गेला तसा सोलापूरहून प्रकाशित होणाऱ्या पंचांगावर जर का नागपूरमधली व्यक्ती अवलंबून असेल तर त्याला नागपूरसाठी त्याच्यावर काय संस्कार, काय गणितं करायला लागतील ह्याची टेबल्स आमच्या पंचांगातून द्यायला सुरुवात झाली.
हं. हां. अच्छा, म्हणजे प्रा प्रांतप्रमाणे अ, त्याच्यात थोडे थोडेफार.
प्रत्येक पंचांग म्हणजे काय आहे तर खगोलीय गणित आहे आणि ते प्रत्येक अक्षांश रेखांशानुसार बदलणार आहे.
हं. अच्छा.
मग त्याच्यात काय पद्धतीची संस्कार किंवा गणितं केल्याने आपल्याला आपल्या स्थानासाठीचं काम करता येईल असे बदल माझे आजोबा श्रीधरपंत दाते यांनी केले.
हं. ओके.
त्या काळी पहिल्यांदा जेव्हा कॅल्क्युलेटर आला तेव्हा त्या कॅल्क्युलेटरवरती छोटे छोटे, जसे आता हे पूर्वी सांगितलं तसं मोठी गणितं करायला लागायची, त्याच्यावेळी छोटे छोटे कॅल्क्युलेटरवरती प्रोग्राम बसवण्याचं काम त्यांनी केलं.
हं.
आणि एका अर्थाने दाते पंचांगाच्या ऑटोमेशनची मुहूर्तमेढ रोवली असं मी म्हणेन.
हं. <chuckles>
पुढे माझे वडील, माझे काका विनय दाते आणि आता मी आणि आता विनय दातेंचा मुलगा वेदांग असे आम्ही पंचांगाच्या कामात आहोत. आणि आता ऑटोमेशन आणि या सगळ्या गोष्टींचा आमच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात वापर होतो की भारतातील कदाचित इतक्या टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रगती साधणारं कदाचित हे एकमेव पंचांग असावं.
हं.
कारण आता पंचांग तयार व्हायला नऊ सेकंद लागतात.
काय सांगताय?
नऊ सेकंदामध्ये पंचांग पूर्णपणे तयार होऊ शकतं, त्याचा सगळा डेटा कॅल्क्युलेट होऊ शकतो. इतकी आता त्याच्यामध्ये प्रगती झाली आहे, इतका त्यांनी वेग घेतलेला आहे.
म्हणजे वर्षभराचा जो पंचांग आहे तो तुम्ही किती दिवसात करू शकता मग आता नव्या तक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून?
ह्या पंचांग छापील स्वरूपात आपल्याला जे हवं आहे त्याच्यामध्ये अजूनही काही बंधनं आहेत, ते त्या साईजमध्ये कंपोज व्हायला हवं, त्याचं प्रूफ रिडिंग व्हायला हवं, त्याच्या प्रक्रियेमध्ये वेळ जातो.
हं, हं. प्रक्रिया अवघड आहे. हं, हं.
पंचांग तयार करणं म्हणजे पंचांगाचं गणित, ते मॅथमॅटिक्स, प्युअर मॅथमॅटिक्स आहे, तर त्याचं अल्गोरिदम्स जे असतात ते अल्गोरिदम आता एकदा कम्प्युटरला जेव्हा सेट झाले त्यावेळेस ते गणित होण्यासाठी आता नऊ सेकंदाचा वेळ लागतो.
अच्छा. अ, ही चौथी जी पिढी आहे त्यांनी खूपच अ, विश्व व्यापलंय असं म्हटलं तर हरकत नाही. कारण अ, आपलं पंचांग जे आहे दाते पंचांग ते महाराष्ट्र, देश आणि परदेशातही बऱ्याच ठिकाणी जातात. तर परदेशात कुठे कुठे जात आहे?
हो, जातं. परदेशात पंचांग बहुतेक जिथे जिथे मराठी लोक राहतात त्या सगळ्या ठिकाणी जातं.
ओके.
त्या व्यतिरिक्त पण पुन्हा असाच आहे मुद्दा की आपलं जे पंचांग असतं ते महाराष्ट्रातून प्रकाशित होतं, त्यामुळं ते मुंबईच्या अक्षांश रेखांशानुसार कॅल्क्युलेट केलेलं असतं.
हं.
पण जसे आपण परदेशात जाऊ तसे त्यांचे टाईम झोन वेगळे असतात, त्या त्या टाईम झोननुसारच्या तिथल्या वेळा बदलतात आणि मग त्या वेळांच्या अनुषंगाने गणित केलेलं पंचांग तिथल्या लोकांना हवं असतं.
हं. हं.
त्यामुळे आत्ता आपल्या वेबसाईटवरती त्यांना महा म्हणजे या मुंबईच्या पंचांगाबरोबरच दुबईचं पंचांग उपलब्ध आहे, लंडनचं पंचांग उपलब्ध आहे, टोकियोचं पंचांग उपलब्ध आहे किंवा इकडे टोरंटोचं पंचांग उपलब्ध आहे, अमेरिकेमधलं New York, San Francisco, Phoenix, Chicago इथली पंचांग उपलब्ध आहेत, सिंगापूरचं पंचांग उपलब्ध आहे, ऑस्ट्रेलियामधलं मेलबर्नचं पंचांग उपलब्ध आहे.
हं.
सो ह्या सगळ्या भागातली सॉरी या सगळ्या भागातली पंचांग उपलब्ध सर्व आपल्या ग्राहकांना आहेत.
आहे.
आणि ती मराठीच आहेत ते लोक असं नाही आहे, कारण तिथं इंग्लिश एडिशन पण आहे उपलब्ध, मराठी पण आहे.
एआयचा याच्याशी अ, काही संपर्क होऊ शकतो का? किंवा मग भविष्यकाळामध्ये पंचांगाला एआयची मदत होऊ शकते का?
ए आयची मदत सगळ्या ठिकाणी होऊ शकते, कारण ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तर तो काय करतो, तर तो काही कामं आपली अधिक सोपी करतो.
<chuckles> हं. हं.
आपल्याला ते वापरता आलं तर ते अधिक सोप्या पद्धतीने वापरता येतं. पंचांगाच्या कामात सुद्धा आम्ही ए आयचा वापर करतो, आत्ताही करतो.
ओके.
कारण जे त्याच्यामागचं कोडिंग असतं किंवा डिझायनिंग असतं ह्याच्यामध्ये ए आयचा उपयोग होतो.
ओके.
पण पंचांग आणि पंचांगाशी संबंधित विषयामधला ए आय जर आपल्याला डेव्हलप करायचा असेल तर त्याच्यासाठी थोडेसे वेगळे कष्ट घ्यावे लागतात. कारण आत्ता ए आयमध्ये जे सगळं काम चालू आहे ते प्रामुख्याने इंग्रजी भाषेत सुरू आहे आणि आपल्या पंचांगाशी संलग्न जो सगळा विषय आहे तो संस्कृतमधून आहे, कारण ते सगळे ग्रंथ संस्कृत भाषेतून आहेत.
अच्छा. पण ए आयला संस्कृतचेच बटनांचे कोड आहेत असं म्हटलं जातं, ते बरोबर आहे का?
संस्कृतचे बटनांचे कोड आहेत असं माझ्या तरी वाचनात नाही आहे.
हां, असं काहीतरी.
फक्त संगणकासाठी ती भाषा सोपी असं काही जण म्हणतात. त्याचं एक कारण आहे, कारण आपण जर का प्रोग्रामिंग करणारे कोणी असतील किंवा आपण प्रत्यक्ष कधी केलं असेल तर त्याच्यामध्ये एक सिंटॅक्स असतो की त्या सिंटॅक्सनुसार आपल्याला कंटेंट द्यावा लागतो आणि तो सिंटॅक्स जर चुकला तर त्याला ते कळत नाही.
ओके. बरं बरं.
पण संस्कृत ही भाषा अशी आहे की ज्याच्यामध्ये सिंटॅक्स नाही आहे.
<chuckles>
उदाहरणार्थ मराठीमध्ये आपण म्हणालो आलास का, तर त्याचा अर्थ वेगळा आहे आणि तोच का अलीकडे लावला की का आलास चा अर्थ वेगळा आहे, बदलतो.
ब- ब- बदलतो अर्थ.
संस्कृतमध्ये तसं होत नाही. संस्कृतमध्ये तो तुम्ही ते आगता किम किम आगता कसंही म्हणा, त्याचा अर्थ तोच राहतो.
हं.
त्यामुळे ती सिंटॅक्स फ्री लँग्वेज आहे, त्यामुळे त्याचा उपयोग होईल असं काही जणांचं म्हणणं आहे.
ओके.
पण प्रत्यक्षात तसा खरंच कुणी प्रयोग केला का ह्याची काही कल्पना नाही.
अच्छा. अ, सोशल मीडियाचा अं, पंचांगावर काही प्रभाव पडू शकतो किंवा परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं का?
सोशल मीडियाचा प्रभाव नक्कीच पडतो. सोशल मीडिया आपण कशा पद्धतीने वापरतो ह्याच्यावर खूप गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे आज सोशल मीडियावरती आपण प्रत्यक्ष पंचांग पाहत असू दे किंवा नसू दे, आपण ज्या ग्रुपमध्ये असू तिथे कोणी ना कोणीतरी आजचं पंचांग या नावाने मजकूर शेअर करतच.
हं. हं.
आणि मग ज्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने कुठून तरी कंटेंट मिळतोय, सोशल मीडियाचा एकमेव आपण म्हणू की डिसॲडव्हान्टेज हा आहे की तिथं व्हेरीफाईड डेटा नसतो, त्यामुळे विश्वसनीयता हा विषय असतो.
बरोबर. विश्वसनीयता हा विषय आहे.
आणि त्यामुळे जे लोक पंचांग शेअर करतात ते अनेक जण स्वतःचं नाव टाकून शेअर करतात खाली.
हं.
मग त्यांनी लिहिलेली माहिती किती अचूक आहे, बरोबर आहे का नाही, काय लिहिलं आहे, ह्याची खातरजमा करता येत नाही. त्यामुळे ज्या व्यक्ती किंवा जे ब्रँड आज वर्षानुवर्ष या क्षेत्रात काम करतायत त्यांचीही सोशल मीडिया हँडल्स आहेत, ती जे लोक फॉलो करतात त्यांना तो डेटा ऑथेंटिकेटेड मिळतो आणि तो त्यांना त्या पद्धतीने वापरता येतो. त्यामुळे सोशल मीडियाचा प्रभाव आहे का नाही तर नक्कीच आहे.
हं. ओके.
तुम्ही पहिल्यांदा जो मुद्दा मांडलात की सोशल मीडियावरती खूप व्हिडिओ व्हायरल होतात वेगवेगळे, त्याचा आम्हाला कायम प्रत्यय येतो.
हो. हं, हं, हं.
पृथ्वीवर कुठेतरी ग्रहण होणार असतं, ते घडतच असतं आणि त्याच्यावरती अनेक लोक मग म्हणजे ज्याला आपण एक सेल्फ डिक्लेअर्ड ज्योतिषी किंवा असे जे असतात ते बसून सोपं झालं आहे.
<laughs> प्रश्न विचारला. हं, हं.
स्वतःचा मोबाईलवरती शूट केलं जातं आणि हवं ते शेअर केलं जातं आणि त्यातही भीती दाखवणारा कंटेंट असला की तो लवकर व्हायरल होतो.
हं. ओके. आता आपण एका वेगळ्या मुद्द्याकडे जाऊया, जे गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे एकोणीसशे बावन्न सालपासून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापासून तुमच्याकडे अ, अधिकार अ, वाणीने तुम्ही सांगू शकाल असा मुद्दा आहे. तो म्हणजे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडे जे काही पंचांग जातं त्याच्यामध्ये तुम्ही मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. तर ही कितवी पिढी याचं काम करते आणि अ, कशा पद्धतीने आपलं काम असतं याच्याबद्दल जाणायला आवडेल.
एकोणीसशे सत्तेचाळीसला सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक सूर असा निघायला लागला की इंग्रजी कालमापनाव्यतिरिक्त भारताचे स्वतंत्र एक कालमापन पद्धती असावी.
हं. ओके.
म्हणून एकोणीसशे बावन्नच्या सुमारास पंडित जवाहरलाल नेहरूंनी कॅलेंडर रिफॉर्म कमिटी नावाची एक कमिटी स्थापन केली की ज्यांनी विचार करायचा होता की भारताचं कॅलेंडर कशा पद्धतीने असावं किंवा कशा पद्धतीने त्याची मांडणी असावी.
हं. ओके.
त्या कमिटीमध्ये महाराष्ट्रातून दाते पंचांगाला प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली आणि तेव्हापासून आज तागायत म्हणजे आता दोन हजार पंचवीस सालापर्यंत गेली जवळपास आपण म्हणू पंच्याहत्तर वर्ष दाते पंचांग हे भारत सरकारचं जे राष्ट्रीय पंचांग ज्याला नॉटिकल अल्मनक असं म्हणतात ते प्रकाशित होतं, त्याचं काम आपल्याकडे पाहिलं जातं.
ओके. ओके.
म्हणजे आपण त्यातल्या काही भागाचं काम, कारण असं आहे की काश्मीरमध्ये ते भारत सरकारचं पंचांग असल्यामुळे भारतात जेवढी म्हणून राज्य आहेत त्या सर्व राज्यातून होणारे सण उत्सव आणि त्या त्या ठिकाणच्या परंपरानुसारचे उत्सव यांचा त्याच्यात समावेश असतो.
अच्छा. हं. म्हणजे रिजन वाईज सगळीकडूनच संदेश.
रिजन वाईज वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना माहिती घ्यावीच लागते, पण त्याच्यातला गणिताचा जो भाग असतो पर्टिक्युलरली किंवा त्याच्यामधला आता मगाशी म्हणलं तसं ग्रहणाचा भाग आहे, गणिताचा भाग आहे किंवा महाराष्ट्र आणि जे देशभर सर्वत्र साजरे होणारे सण आहेत अशा सणांच्या बाबतीत त्याच्यामध्ये जे मार्गदर्शन लागतं ते आपण करतो.
हं, हं. हं. ओके. अ, एक अतिशय संवेदनशील विषय असा विचारायचा आहे की साधारणपणे दो एकोणीसशे एक्केचाळीस साली महायुद्ध झालं होतं आणि जीवितहानी ही बऱ्या प्रमाणावरती झाली होती.
हम्म. हम्म.
तर सोशल मीडियावरून असं बंबार्डिंग होतंय की हे वर्ष देखील मंगळाचं आहे आणि मंगळाचा अ, हा कालावधी खूप प्रकोपी आहे, याच्यामध्ये जीवितहानी मोठ्या प्रमाणावर होणार आहे, महायुद्ध दुसरं अ, म्हणजे मोठं होईल का, किंवा मग हे वर्ष त्रासदायक आहे असं म्हटलं जातंय, तर पंचांगात तसं काही आपल्याला गवसतं का, किंवा मग हे किती तंतोतंत खरं आहे याच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
वास्तविक एक्केचाळीस साली जी ग्रहस्थिती होती त्या ग्रहस्थितीनुसार जी प्रिडिक्शन त्यावेळेस केली गेली ती तपासून पाहायला लागतील, पहिली गोष्ट.
हं.
दुसरी गोष्ट, तशी ग्रहस्थिती त्याच्यानंतरही येऊन गेली, कारण मंगळाचं जे चक्र आहे, प्रत्येक ग्रहाची एक गती आहे, त्या गतीनुसार तो किती कालावधीमध्ये पुन्हा त्याच ठिकाणी येणार हे ठरतं.
ओके. हं. बरं.
मंगळाची गती ही बऱ्यापैकी जास्त आहे, त्यामुळे त्याच्यानंतर एक्केचाळीस नंतर अनेक वेळेला मंगळ त्या दृष्टीने तशा पद्धतीने त्या स्थानांमध्ये किंवा त्या राशींमध्ये येऊन गेलेला आहे.
ओके. ओके.
त्यामुळं त्या एका गोष्टीवरून त्या काय तेव्हाही मंगळ असा होता आणि आत्ताही मंगळ तसा आहे म्हणून तेच घडणार असं प्रिडिक्शन करणं चुकीचं ठरेल.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये खूप परम्युटेशन कॉम्बिनेशन्सचा विचार केला जातो आणि बहुतेक वेळेस काय घडतं की हे जे लोक सोशल मीडियावर येऊन सांगतात ते ज्योतिषी असतात, पण त्यांचा फलज्योतिष या पद्धतीचा अभ्यास झालेला असतो.
अच्छा.
आणि फलज्योतिष जे आहे ते मानवाच्या संदर्भातून, एखाद्या एका व्यक्तीच्या संदर्भातून आपल्याला भविष्य सांगण्यासाठी म्हणून तयार झालेलं शास्त्र आहे.
बरं.
ज्यावेळेस आपल्याला समूहाचा, देशाचा किंवा नैसर्गिक आपत्तींचा किंवा निसर्गात घडणाऱ्या घटनांचा विचार करायचा असतो त्यावेळेस मेदिनीय ज्योतिष नावाची ज्योतिषशास्त्राची स्वतंत्र शाखा आहे, त्या पद्धतीने अभ्यास करून मांडणी करायला लागते. तर त्यामुळे ते केवळ ए एकच निकष तेवढाच की तिथे मंगळ आहे आणि तेव्हा असं झालं म्हणून आताही मंगळ आलेला आहे तर आताही युद्ध होईल असं म्हणण्याला काही अर्थ नाही.
हां, आणि विमान विमान अपघातानंतर आणि अ, पुलाच्या ती घट ती जी पर्यटनाच्या ठिकाणची घटना घडली त्यानंतर बरेच जण असे घाबरलेले आहेत.
हम्म. हम्म.
आणि त्यात हिंदीमध्ये किंवा मग इतर भाषांमध्ये जे काही सोशल मीडियावर येतं त्याचा प्रभाव सामान्य लोकांच्या विचारसरणीवर पडताना दिसतो. त्यामुळे हा प्रश्न विचारावासा वाटला.
नाही, नक्कीच प्रभाव पडतो आणि तसा होतोही. पण एक आपण असं म्हणू की ज्योतिषशास्त्राचा एक खरं तर नियम आहे, अलिखित नियम आहे की ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन हे आपल्याला प्रामुख्याने ते एक मार्गदर्शक म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे, घ्यायला सांगितलं आहे.
हं.
त्यामुळे ढोबळ मानाने कुठल्या तरी एक एकदा घडलेल्या प्रसंगावरून पुन्हा तसाच घडेल असं सांगणं योग्य नाही.
हं.
मी त्याच्यासाठी एक उदाहरण देतो की अनेकांच्या कुंडलीमध्ये वेगवेगळे योग असतात.
होय.
तसं एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राजयोग आहे, तर राजयोग आहे असं असताना ती व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड काय आहे, ती व्यक्ती काय करू इच्छिते, कुठल्या क्षेत्रात आहे, या सगळ्याचा विचार करून त्याच्या राजयोगाचा परिणाम काय मिळेल तो सांगायला हवा.
हं. बरोबर.
उदाहरणार्थ एखादा शिपाई आहे, त्याच्या कुंडलीत राजयोग आहे तर तो कदाचित हेडप्यून होईल.
हं.
पण असं असताना केवळ तो योग आहे म्हणून त्याचा असा असा परिणाम मिळणार हे ढोबळ मनाने सांगणं योग्य नाही.
हं.
म्हणून तेव्हा युद्ध झालं म्हणून आताही युद्ध होणार, पण आजची स्थिती खरोखर तशी शक्य आहे का? आज कुठल्याही देशाने विचार करायचा ठरवला, युद्ध करायचं ठरवलं तर आपल्याला महायुद्ध होईल असं खरंच वाटतं का?
हं.
तर तशी स्थिती कुठेही दिसत नाही.
ओके. अ, साधारणपणे अ, सण, वार, उत्सव हे अर्थकारणाशी जोडलेले असतात.
हम्म.
तर मुहूर्तांचा आर्थिक उलाढालींना मदत करणारा काही रोल असतो का? किंवा मग याच्या पार्श्वभूमीवर आपल्या काही अ, पंचांगाच्या तिथी किंवा मुहूर्त ठरलेले असतात का?
हम्म.
म्हणजे हे परस्परावर अवलंबून आहेत का? असं मला विचारायचं आहे.
भारत हा उत्सवप्रिय देश आहे आणि भारतातच नाही, जगभर जे अर्थकारण चालतं ते त्या त्या ठिकाणच्या उत्सव म्हणजे उत्सव आणि ह्याच्याशी निगडीतच असतं.
हं. निगडीत असतं.
उदाहरणार्थ ख्रिश्चन देशांमध्ये जेव्हा ख्रिसमस येतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात उलाढाल होताना दिसते.
होय.
पण तिथली नैसर्गिक परिस्थिती अशी आहे की त्यांना वर्षभर सण उत्सव साजरे करणं कदाचित शक्य नाही आहे, त्यामुळे ते ठराविक सीझनमध्ये त्यांच्याकडे सण येतात.
हं, हं.
पण भारत हा आपल्याकडे विविधतेने नटलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे वर्षभर सण उत्सव व्रतं वेगवेगळ्या पद्धतीने सुरू असतात.
वेगवेगळे असतात.
आणि त्याच्यातही असं आहे की भारतीयांचं निसर्गतः एक त्यांचा स्वभावाचा भाग आहे की त्यांच्याकडे ग्रॅटिट्यूड असतो. त्यामुळे आपण आपल्या आयुष्याशी निगडीत सर्व व्यक्तींचा आपल्या सण उत्सवात समावेश करतो.
हं. हं.
मग त्याच्यात मानसशास्त्राचा विचार होतो, समाजशास्त्राचा विचार होतो, अर्थशास्त्राचा विचार होतो, आरोग्याचा विचार होतो आपण जे सणवार साजरे करतो त्याच्यात. उदाहरण द्यायचं झालं तर आपण नागपंचमीला नागाची पूजा करतो, बैल पोळ्याला बैलाची पूजा करतो.
हो.
अमावस्या कायम वाईट म्हणणारे लोकसुद्धा लक्ष्मीपूजनाला अमावस्याच लागते, वेळा अमावस्या आपण साजरी करतो.
जात.
त्यामुळे आपल्याकडे कुठली गोष्ट वाईट वर्ज्य अशी न करता सर्वसमावेशक कसं राहील, सगळा समाज कसा त्यात जोडला जाईल ह्याचा विचार केला जातो.
हं.
आणि त्यामुळेच आपल्याला अर्थकारण हे त्याच्याशी जोडलेलं दिसतं. उदा
उदाहरणार्थ आता आपण वारीचा याच्यात उल्लेख करू शकतो का? म्हणजे
अगदी नक्की करू शकतो. पंढरपूरच्या चार वारी झाल्या की पंढरपूरचं अर्थकारण चालतं.
<laughs>
त्यानिमित्ताने जितके लोक तिथे पंढरपुरात येतात ते कुठून येतात, कसे येतात, ह्याच्या संदर्भात एक खूप मजेशीर किस्सा आहे.
हं.
जेव्हा खरोखर काही भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा पहिला कुंभमेळा झाला होता, तेव्हा अजून ब्रिटिश गव्हर्नर आणि काही मंडळी भारतात होती.
हं.
आणि त्याच्या त्याच्या संदर्भात एक किस्सा सांगितला जातो की पंडित नेहरूंना त्यांनी विचारलं की हे सगळे इतके सगळे लोक या गंगेवरती अचानक येतात कुठून, यांना सांगतं कोण की या दिवशी इथे यायचं आहे म्हणून. तर त्यावेळेस नेहरूंनी सांगितलं होतं की आमच्याकडे एक पन्नास पैशाचं पुस्तक प्रकाशित होतं ज्याला पंचांग म्हणतात.
<laughs>
ते पाहिलं की हे सगळे लोक इथं गोळा होतात.
इथं जातात.
तशी ही सातशे वर्षांची आपली जी परंपरा आहे वारीची, ते सगळे लोक त्याच दिवशी वारीला कसे येतात?
हं.
कारण तो दिवस एकादशीचा कसा काढायचा हे पंचांगावरून ठरतं.
हो.
म्हणजे आपल्याकडे जर का असं झालं की फक्त एक आपल्याला इंग्रजी कॅलेंडर दिलं ज्याच्यात तारीख आणि वार एवढंच आहे, तर लोकांना ते चालत नाही.
हं.
कारण आज तारीख कुठली ना आज वार कुठला, एवढ्या कॉम्बिनेशनवरती माझं आयुष्य चालू शकत नाही. मला त्याच्यात कोणत्या दिवशी काय हवं हे लागतं आणि ते पंचांगातून मिळतं.
खरं आहे. आणि बऱ्यापैकी मुहूर्तावरतीच अवलंबून.
मुहूर्तावरती खूप गोष्टी असतात. आता आपण पाहतो की साधारण आपल्याकडे लग्नाचे जे मुहूर्त असतात ते तुळशीचं लग्न होऊन गेलं की कार्तिकापासून ते ज्येष्ठापर्यंत, आषाढापर्यंत असतात.
हो.
या कालावधीत आपल्याला बाजारात उलाढाल मोठ्या प्रमाणात होताना दिसते आणि त्याचा प्रत्यय ज्यावेळेस मुहूर्त नसतात तेव्हा जास्त येतो.
होताना दिसतं.
म्हणजे कुठल्याही कारणाने, बाबा गुरुचं असतं, शुक्राचं असतं, इतर काही कारणं आहेत, त्या कारणाने जर काय असं ह्या कालावधीमध्ये कधी मुहूर्त नाही अशी स्थिती आली आणि आपण बाजारात गेलो तर आपल्याला त्याचा प्रत्यय येतो की लोक म्हणतात की नाही, हा स्लॅक सीझन चालला आहे.
हं. आता अ, चौथी पिढी म्हणून तुम्ही अतिशय समृद्धपणाने हे जबाबदारी पेलली आहे. पाचव्या पिढीचं नेमकं याच्यामध्ये स्थान असणार आहे का? भक्कम असणार आहे का? आणखीन काही इनोव्हेशन्स त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत का?
पंचांग हे मी मगाशी म्हणलं तसं धर्मशास्त्र, समाजशास्त्र या सगळ्यांचा अंतर्भाव असलेला आहे. त्यामुळं त्याचं आपल्या आयुष्यात स्थान आहे का? आहे. कदाचित मी प्रत्यक्ष पंचांग उघडून बघत नसेन, पण पंचांगाचा माझ्या आयुष्यात काहीच रोल नाही असं भारतातल्या कोणाही व्यक्तीच्या बाबतीत घडत नाही.
हं. घडत नाही.
तो कोणत्याही समाजाचा असू दे किंवा कितीही आस्तिक किंवा नास्तिक असू दे, त्याच्या आयुष्यातल्या घटनांमध्ये कुठे ना कुठे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पंचांगाचा आणि पंचांगाने म्हणजे पंचांगातून मिळणाऱ्या कंटेंटचा अंतर्भाव त्याच्या आयुष्यात होत असतो.
हं. हो.
एखादी व्यक्ती आहे की जी पूर्णपणे नास्तिक आहे, तरीसुद्धा तिला तिचं जेव्हा प्लॅनिंग करायचं असतं त्यावेळेस तिला सुट्टी कधी आहे बघायला लागतं. मला बँकेचं काम आहे पण त्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे, मी नास्तिक आहे म्हणून मी अनंत चतुर्दशीला जाणार म्हणून चालणार नाही, तुझं काम होणार नाही, त्या दिवशी सुट्टी आहे.
हो. सुट्टी.
सो तुझ्या आयुष्यात त्याचा अंतर्भाव आहेच आहे काही झालं तरी. त्यामुळे जरी ह्याचं स्वरूप बदलत गेलं तरीसुद्धा पुढची अजून अनेक वर्ष आपल्या आयुष्याशी ते निगडीत राहणार आहे. आणि जर ते आयुष्याशी निगडीत राहणार आहे तर ते तयार करावं लागणार आहे, ते तयार करावं लागणार आहे तर पुढच्या पिढीला त्याच्यात यावं लागणार आहे.
हं. पिढीला काम करायला.
त्यामुळे नक्कीच ते सुरू राहील.
येस. अतिशय अ, सुटसुटीत शब्दात अ, येणाऱ्या वर्षाबद्दल म्हणजे अ, आत्ताचं जे वर्ष सुरू आहे त्याच्याबद्दल अ, दातेजींनी माहिती दिलेली आहे. सोशल मीडियाचा प्रभाव आपल्यावर पडतच असतो, पण त्याचा परिणाम आपण किती करून घ्यायचा आणि किती नाही यातून आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. आणि दाते पंचांग भारत सरकारमध्ये जी काही आपली महत्त्वाची अ, जबाबदारी पार पाडतात त्याच्या संदर्भातही आपल्याकडून चांगली माहिती मिळाली. बी आरच्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.